तासगाव येथे दलित महासंघाचे मोहिते गटाचे राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांच्याकडून आमदार पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी केदार म्हणाले की, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या राजकीय बदनामीचे षडयंत्र प्रस्थापितांनी थांबवावे. आमदार पडळकर हे बहुजन नेते आहेत. प्रशांत केदार बोलताना म्हणाले की, आमदार गोपीचंद पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे समर्थन आम्ही करीत नाही. आमदार पडळकर हे बहुजन समाजाचे, राज्याचे व देशाचे मोठे नेतृत्व आहे. पडळकर हे ग्रामीण भागातून आलेले नेतृत्व आहे. ग्रामीण बोलीभाषेतून बोलताना अनावधानाने काही वाक्ये तोंडातून निघून जातात. त्यावरून राजकारण करून पडळकर यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न काही प्रस्थापित नेते करीत आहेत. जत येथील शाखा अभियंता आत्महत्या मृत्यू प्रकरणी खोल चौकशी करून अन्यायग्रस्त कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका पडळकर यांनी घेतली आहे. तरी केवळ बहुजन समाजाचे मोठे होणारे नेतृत्व प्रस्थापित नेत्यांच्या डोळ्यात खुपते आहे. तेव्हा केवळ आमदार पडळकर यांची बदनामी करून त्यांची राजकीय प्रतिमा खराब करण्याचा केविलवाणा प्रयत्न प्रस्थापित नेते करीत आहेत. यावेळी महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा प्रमिला गावडे, अंकुश केंगार, सृष्टी कांबळे, संजय देवकुळे, ऋषिकेश गुजले, अक्षय दोडमणी, सुजल कांबळे, प्रकाश गुजले, श्रावणी गलांडे, निकिता केदार, आफताब महाबरी, पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, सांगली प्रतिनिधी.
आज तासगाव शहरामध्ये दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आलेला आहे. या दुग्धाभिषेकचं कारण काय आहे नेमकं, की आमदार जयंत पाटील साहेबांच्यावरती जी काय गोपीचंद पडळकर साहेबांनी टीका केलेली आहे त्या टीकेचं आम्ही समर्थन निश्चितच इथं करत नाही, परंतु आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे राज्याचे आणि देशाचे बहुजनांचं नेतृत्व आहे. हे नेतृत्व आज मोठ्या प्रमाणात चर्चेला आहे. भविष्यामध्ये देशभराचं एक बहुजनांचं नेतृत्व आहे, परंतु या नेतृत्वाला सातत्यानं काही प्रस्थापित नेत्यांच्याकडून बदनामी करण्याचं षडयंत्र चालू आहे. जत येथील अवधूत वडार प्रकरणामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा काडीमात्र संबंध नसताना सुद्धा काही प्रस्थापित नेत्यांनी त्या प्रकरणामध्ये त्यांना चुकीच्या पद्धतीने गोवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीतच काय की गेल्या वर्षभरामध्ये जर आपण मागील माहिती बघितली तर बहुजनांचं नेतृत्व असणारे गोपीचंद पडळकरांना सातत्यानं कोणत्या ना कोणत्या कारणास्तव बदनाम केलं जाते, परंतु हे बहुजनांचे नेते आहेत, सर्वसामान्यांचे नेते आहेत, त्यांचा आम्हाला अभिमान आहे, कौतुक आहे त्यांच्या कामाचं. म्हणून आम्ही दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं आज त्यांच्या कार्याचा खऱ्या अर्थानं सन्मान केलेला आहे. म्हणून आज या सन्मान सन्मानार्थ त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आलेला आहे.
प्रस्थापितांनी कितीही मोठ्या पद्धतीनं आमदार पडळकर साहेबांची बदनामी करण्याचं षडयंत्र जरी रचलं असलं तरी सुद्धा पडळकर साहेब हे खंबीरपणे उभे आहेत आणि मोहि- दलित महासंघ मोहिते गट आमदार पडळकर साहेबांच्या पाठीमागे इथून पुढच्या काळामध्ये खंबीरपणे पाठीशी उभा राहणार आणि सदैव त्यांच्यासोबत उभे राहणार, अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी आम्ही देतो.